मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी उचललेला जो मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे, हा मुद्दा आजचा नाही आहे, या मुद्दा फार जुना मुद्दा आहे. मुळामध्ये मराठ्यांना जर आरक्षण द्यायचं झालं तर ते कशा पद्धतीनं देता येईल ह्याची मोठी कायद्याची गुंतागुंत आहे आणि तीच कायद्याची गुंतागुंत काय आहे हे आपण आज समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत दिलेल्या लढ्याची संपूर्ण माहिती, म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याचा संपूर्ण इतिहास आजच्या तारखेपर्यंत आपण ह्याच्यामध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर जर आणि तरचा जो विषय आहे, मराठ्यांना जर आरक्षण दिलं किंवा द्यायचं असेल तर ते कशा पद्धतीने देता येईल किंवा ते देताना कायद्याच्या काय अडचणी आहेत, याची सुरुवात कुठून झाली होती किंवा भारतीय संविधानामध्ये याच्या संदर्भात काही लिहिलेलं आहे का, या ज्या सर्व गोष्टी आहेत या सर्व गोष्टींबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. आमच्या राजकीय विश्लेषक म्हणा किंवा रायगड टुडेच्या स्क्रिप्ट रायटर ज्या ऋतुजा देशपांडे या आपल्याला डॉक्टर ऋतुजा देशपांडे ज्या आहेत त्या मनोज जरांगे पाटील यांचा पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंतच्या लढ्याचा संपूर्ण इतिहास याची उकल आपल्याला त्या सविस्तर करणार आहेत. त्याच्यानंतर आज आमच्या सोबत आहेत डॉक्टर ओमकार पेंडसे आणि डॉक्टर श्रावणी राऊत, या दोघंही आज या विषयावरती चर्चा करणार आहेत. आपण त्यांच्याही चर्चा ऐकणार आहोत की त्यांनी मराठा आरक्षणासंदर्भात काय चर्चा केली. आणि तत्पूर्वी मी एक विषय तुम्हाला खास करून सांगू इच्छितो की अनेक लोकांच्या मनामध्ये असे गैरसमज आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना जाणीवपूर्वक मराठ्यांना आरक्षणापासून डावललं. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यावेळेला मराठा नेत्यांना सांगितलं होतं की बाबांनो, तुम्हाला आरक्षण आज सहजरित्या मिळू शकतं, आजच आरक्षण घ्या, उद्या तुम्हाला हेच आरक्षण मिळवून घेण्यासाठी अनेक लढे द्यावे लागतील. आज रक्ताचा एकही थेंब न गमावता तुम्हाला आरक्षण मिळू शकतं. परंतु त्यावेळेला मराठा समाजाने आरक्षण घेण्यापासून नाकारलं आणि म्हणून आज मुद्दा हा मुद्दा जो आहे मी उपस्थित केलेला आहे. या संदर्भात देखील श्रावणी आणि ओमकार आपल्याला खुलासा करणारच आहेत पुढच्या त्यांच्या चर्चेमध्ये. तर मित्रांनो, आपण जरा सगळ्यात पहिले जाणून घेऊया मनोज जरांगे पाटील यांनी पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत कशा पद्धतीने लढा दिलेला आहे, त्यांनी कुठची कुठची आंदोलनं केलीत, किती किती तारीखला केलीत, कशी उपोषणं केलीत, त्यावेळेला कोण कोण तिथे त्यांना भेटण्यासाठी गेलं होतं, सरकारकडनं त्यांना काय आश्वासनं देण्यात गेलेले आहेत, हे सर्व आपल्याला डॉक्टर ऋतुजा देशमाने आपल्याला सांगतीलच. आणि त्याच्यानंतर आपण जी चर्चा ऐकणार आहोत, जी खास करून ऐकण्यासारखी आहे, ती म्हणजे डॉक्टर ओमकार पेंडसे आणि डॉक्टर श्रावणी राऊत यांची.
नमस्कार, मी डॉक्टर ऋतुजा देशमाने आणि देशपांडे सुद्धा. देशपांडे हे माझं लग्नानंतरचं आडनाव आहे. असू द्या, आता आपण आपल्या विषयाकडे वळूया. मी तुम्हाला थोडक्यामध्ये विश्लेषण करणार आहे, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी आतापर्यंत दिलेल्या लढ्याचा संपूर्ण इतिहास.
लढ्याची सुरुवात. पहिले उपोषण, 29 ऑगस्ट 2023. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे 29 ऑगस्ट 2023 रोजी पहिल्यांदा आमरण उपोषण सुरू केले. हे उपोषण शांततापूर्ण मार्गाने सुरू होते. हिंसाचार आणि लाठीचार्ज. 1 सप्टेंबर 2023 रोजी उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी अचानक या आंदोलनाला हिंसक वळण लागले. आंदोलकांवर पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला. यात अनेक आंदोलक आणि पोलीस कर्मचारी जखमी झाले. या घटनेमुळे महाराष्ट्रात प्रचंड संताप व्यक्त झाला आणि आंदोलनाची धार अधिक तीव्र झाली. सरकारच्या आश्वासनानंतर उपोषण स्थगित. लाठीचार्जच्या घटनेनंतर राज्य सरकारवर प्रचंड दबाव वाढला. 14 सप्टेंबर 2023 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन आरक्षण देण्याचे आश्वासन दिले. या आश्वासनानंतर जरांगे पाटील यांनी आपले उपोषण मागे घेतले. दुसऱ्या टप्प्यातील उपोषण, 25 ऑक्टोबर 2023. सरकारने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न झाल्यामुळे 25 ऑक्टोबर 2023 रोजी मनोज जरांगे पाटील यांनी जालना येथे दुसऱ्यांदा उपोषण सुरू केले. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समावेश करून कुणबी प्रमाणपत्र देण्याची त्यांची मागणी होती. मुंबईच्या दिशेने लाँग मार्च. या दुसऱ्या उपोषणातही सरकारने अपेक्षित प्रतिसाद दिला नाही, म्हणून जरांगे पाटील यांनी मुंबईकडे लाँग मार्च काढण्याची घोषणा केली. हा मार्च 20 जानेवारी 2024 रोजी सुरू झाला. लाखोंच्या संख्येने मराठा समाज या मार्चमध्ये सहभागी झाला. पुन्हा उपोषण आणि आश्वासने. 26 जानेवारी 2024 रोजी मुंबईजवळ येताच सरकारने पुन्हा चर्चेला सुरुवात केली. 30 जानेवारी 2024 रोजी सरकारने कुणबी नोंदी आढळणाऱ्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा अध्यादेश काढला. त्यानंतर जरांगे पाटील यांनी मुंबईकडे जाणारा लाँग मार्च थांबवून उपोषण सोडले. तिसऱ्या टप्प्यातील उपोषण, 10 फेब्रुवारी 2024. सरकारने दिलेल्या अध्यादेशात सगे सोयरे, नातेवाईक या शब्दाचा स्पष्ट समावेश नव्हता. यामुळे 10 फेब्रुवारी 2024 रोजी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा जालना येथे तिसऱ्यांदा आमरण उपोषण सुरू केले. त्यांची मागणी सगे सोयरे या शब्दाचा अध्यादेशात समावेश करण्याची होती. आरक्षणाचे विधेयक मंजूर. या उपोषणाच्या दबावानंतर राज्य सरकारने 20 फेब्रुवारी 2024 रोजी मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण देणारे विधेयक मंजूर केले. हे आरक्षण इतर कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता दिले जाईल, असे सरकारने स्पष्ट केले. लढ्यातील महत्त्वाचे राजकीय नेतृत्व आणि राजकारण. मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्षांनी पाठिंबा दिला. सुरुवातीला महाविकास आघाडीने त्यांच्या मागणीला पाठिंबा दिला, तर सत्ताधारी पक्षाने आश्वासने देऊन आंदोलनावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. या आंदोलनाचा राजकीय वापर झाल्याचा आरोप काही राजकीय नेत्यांनी केला आहे. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा ठरला. काही राजकीय नेत्यांनी जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी होऊन स्वतःची राजकीय पोळी भाजून घेतल्याचा आरोपही त्यांच्यावर झाला. जरांगे पाटील यांच्यावरील आरोप.
या लढ्यात मनोज जरांगे पाटील यांच्यावर काही गंभीर आरोपही झाले आहेत. त्यांच्यावर सरकारला ब्लॅकमेल केल्याचा आणि आंदोलनासाठी पैसे घेतल्याचा आरोप काही नेत्यांनी केला. मात्र जरांगे पाटील यांनी हे आरोप फेटाळून लावले. आजची परिस्थिती 28 ऑगस्ट 2025. सद्यस्थितीत मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा न्यायालयाच्या अधीन आहे. मराठा आरक्षण कायद्याला काही याचिकांनी आव्हान दिले आहे. त्यामुळे या लढ्याचा पुढील प्रवास न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आजही आपला संघर्ष सुरूच ठेवला आहे. मी केलेलं विश्लेषण तुम्हाला आवडलं अथवा नाही हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आता पुढील चर्चा आपण ऐकणार आहोत ती म्हणजे डॉक्टर ओंकार पेंडसे आणि डॉक्टर श्रावणी राऊत यांची.
स्वागत आहे या डीप डाईव्हमध्ये. आज आपण मराठा आरक्षणाचा जरा गुंतागुंतीच्या विषयावर बोलणार आहोत.
हो, नक्कीच.
विशेषतः मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या संदर्भात. कारण आज म्हणजे 28 ऑगस्ट 2025ला मुंबईत त्यांचं एक मोठं आंदोलन आहे.
हो, अगदी.
आपल्याला जी काही माहिती मिळाली आहे वेगवेगळ्या सोर्सेसमधून, त्या आधारावर आपण ही चळवळ म्हणजे तिचा इतिहास काय आहे, कायदेशीर काय काय अडचणी आहेत, सरकारची भूमिका काय राहिली आहे आणि अर्थातच जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं स्वरूप, हे सगळं समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
करूया नक्की. सुरुवात तर म्हणजे ही मागणी तशी जुनी आहे. 80च्या दशकात अण्णासाहेब पाटलांनी सुरू केली होती.
हो हो
पण खरी कायदेशीर लढाई जी आहे ती 2014 नंतर जास्त जोर पकडू लागली, जेव्हा सरकारने दिलेलं आरक्षण सुप्रीम कोर्टाने रद्द केलं.
कशामुळे? म्हणजे काय कारण दिलं कोर्टाने?
मुख्य कारण तेच, 50% आरक्षणाची जी मर्यादा आहे ती ओलांडली जातीये असं कोर्टाचं म्हणणं होतं.
अच्छा. आणि मग इथेच सगळं गणित बदललं नाही का? म्हणजे आंदोलनाची दिशाच बदलली असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. स्वतंत्र आरक्षणाला तो 50%चा अडथळा होताच.
बरोबर.
त्यामुळे मग मागणी अशी पुढे आली की मराठा समाजाला थेट कुणबी म्हणूनच प्रमाणपत्र द्यावं आणि ओबीसी प्रवर्गात समावेश करावा.
ओके, म्हणजे ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं यासाठी.
हो. यानं काय होतं की 50% मर्यादेचा प्रश्न येत नाही. आणि मग सरकारने यासाठी तो सगे सोयरे अध्यादेश आणला.
हो, तो सगळे सोयरे अध्यादेश.
हो, ज्यानुसार काय आहे की ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांच्या रक्ताच्या नातेवाईकांना पण कुणबी प्रमाणपत्र देण्याची तरतूद केली.
पण याच अध्यादेशाच्या अंमलबजावणीवरून आता परत सगळा संघर्ष उभा राहिलाय, बरोबर?
अगदी.
एकतर अंमलबजावणीला उशीर होतोय असं म्हटलं जातंय आणि दुसरीकडे ओबीसी समाजामधून पण त्याला खूप विरोध होतोय.
बरोबर, कारण अंमलबजावणीची प्रक्रिया पण क्लिष्ट आहे ना.
बरोबर.
म्हणजे जवळपास काय म्हणतात त्याला, 6 लाखांहून जास्त हरकती आल्याचं बोललं जातंय.
बापरे.
एवढ्या?
हो. आता त्यांची छाननी करणं हे प्रशासनासमोर मोठं आव्हान आहे. आणि ह्याच दरम्यान सरकारने एक दुसरा मार्ग पण काढला.
कोणता?
तो न्याय शुक्रे आयोग नेमला होता ना?
हो हो, शुक्रे आयोग.
त्या आयोगाच्या अहवालावर आधारित सरकारने 10% स्वतंत्र आरक्षणाचा एक नवीन कायदाच केला 2024 मध्ये.
अच्छा, परत स्वतंत्र आरक्षण.
हो, आणि यात मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरवलं आहे.
आणि बापरे, इथेच तर खरी मेख आहे असं वाटतंय, कारण हा जो नवा 10% कायदा आहे तो तर एकूण आरक्षण 72% पर्यंत नेतोय.
बरोबर.
म्हणजे परत तो 50% मर्यादाचा प्रश्न आलाच ना समोर.
अगदी, तो प्रश्न आहेच.
मग सरकार एकाच वेळी दोन दगडांवर पाय ठेवतंय असं वाटतंय का?
एकीकडे कुणबी समावेशाचा मार्ग आणि दुसरीकडे स्वतंत्र आरक्षणाचा कायदा, जो कोर्टात टिकेल की नाही याची खात्री नाही.
हो, हे एक महत्वाचं निरीक्षण आहे तुझ्या भूमिकेबद्दल. आणि इथे अजून एक गोष्ट, म्हणजे जो गैरसमज पसरवला जातो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मराठ्यांना आरक्षण नाकारलं होतं.
प्रौढ मतदानाचा हक्क देताना काही वर्गांना विशेष सवलतींची शिफारस केली होती, आरक्षणाची नाही.
अच्छा.
आणि ही 50% मर्यादा पण संविधानात लिहिलेली नाहीये. ती सुप्रीम कोर्टाने इंदिरा साहनी केसमध्ये संधीची समानता टिकवण्यासाठी घातलेली अट आहे.
बरं, हे स्पष्ट झालं. आणि आता या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहेत मनोज जरांगे पाटील.
हो.
त्यांनी तर स्पष्ट सांगितले की ते कुठल्या राजकीय पक्षाच्या इशाऱ्यावर चालत नाहीयेत आणि आता तर त्यांनी स्वतःच राजकारणात येण्याची घोषणा केली आहे.
हो, ती पण एक मोठी डेव्हलपमेंट आहे.
त्यांचं मुख्य म्हणणं काय आहे सध्याच्या आंदोलनामागचं? ते सगेसोयरे अध्यादेशाबद्दल आहे का?
हो, मुख्य मुद्दा तोच आहे की सरकारने सगेसोयरे अध्यादेशाच्या अंमलबजावणीचं आश्वासन दिलं होतं, पण ते पाळलं नाही.
म्हणजे आश्वासनपूर्ती झाली नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर. सरकारने जी मुदत दिली होती त्यात अंमलबजावणी झाली नाही आणि प्रशासकीय प्रक्रिया पण, जसं आपण म्हणालो, हरकतींमुळे वगैरे
हो, ती मंदावली आहे.
ती मंदावली. त्यामुळे जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांमध्ये साहजिकच नाराजी वाढली आणि त्यामुळेच पुन्हा आंदोलनाची हाक दिली गेली आहे.
तर मग ह्या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? म्हणजे हा मुद्दा आता फक्त आरक्षणाचा राहिलेला नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तो आता कायदेशीर आहे, प्रशासकीय आहे आणि सामाजिक संघर्षाचा पण बनला आहे. मराठा विरुद्ध ओबीसी असा काहीसा.
हो, तो धोका आहेच.
सरकार आणि आंदोलकांमध्ये कुठेतरी विश्वासाची दरी निर्माण झाली असं दिसतंय.
नक्कीच. यातून पुढे मार्ग कसा निघणार हे बघणं महत्वाचं आहे.
एकतर ती 50% मर्यादेची कायदेशीर अडचण आहे.
आहेच.
मग सगेसोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी कशी करायची, ती पण न्याय्य पद्धतीने.
हो.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे समाजातला सलोखा कसा टिकवायचा. शिवाय तो जो 2024चा 10% कायदा आहे त्याचं भवितव्य पण कोर्टाच्या निर्णयावरच ठरणार आहे. आणि या सगळ्यामध्ये मनोज जरांगे पाटील राजकारणात येणार म्हणतात, त्यामुळे हा लढा आता अजून वेगळं वळण घेणार असं वाटतंय.
शक्यता आहे.
म्हणजे हा संघर्ष आता फक्त आरक्षणापुरता न राहता महाराष्ट्राच्या राजकारणावर, इथल्या सत्ता समीकरणांवर कसा परिणाम करेल, हा नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
अगदी. पुढचे काही दिवस महत्वाचे ठरू शकतात.